काही दिवसांपूर्वी जयसिंह मोहिते पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन धैर्यशील मोहिते पाटील तसेच कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षामध्ये प्रवेश करणार असून लवकरच ते माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची तुतारी हाती घेऊन भाजपाच्या विरोधामध्ये तुतारी फुंकणार आहेत, अशी माहिती जयसिंह मोहिते पाटील यांनी दिली होती. शरद पवार यांनी आज अकलूज या गावी येऊन मोहिते पाटील यांच्या परिवारासोबत त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये ते म्हणाले, सोलापूर लोकसभा मतदारसंघ येथे काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे आणि माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे दोघे मिळून येत्या सोळा एप्रिल रोजी सोलापूर येथे अर्ज भरणार आहेत. त्यावेळी संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे चित्र बदललेले दिसेल, असे त्यांनी सांगितले. शरद पवार यांच्या मुलाखतीवेळी उपस्थित ज विजयसिंह मोहिते पाटील, जयंत पाटील, धैर्यशील पाटील त्याचप्रमाणे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.